पॉइंटटेबलमध्ये भारताचे तुफान. चॅम्पियन ट्रॉफी सेमीफायनलसाठी भारत झाले पात्र. चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये पोहोचले भारत. तर या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सर्वात प्रथम पाकिस्तान बाहेरच झालेला आहे. तर मित्रांनो, ही चॅम्पियन ट्रॉफी पाकिस्तान या देशात खेळवली जात आहे. चॅम्पियन ट्रॉफीच्या इतिहासात असे प्रथमच घडले आहे, जी होस्ट कंट्री आहे ती चॅम्पियन ट्रॉफीमधून कोणत्याही I C C टुर्नामेंटमधून बाहेर पडलेली आहे. तर या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सर्वात प्रथम पाकिस्तान बाहेर झालेले आहे. तर पाकिस्तानचा प्रथम न्यूझीलंडने पराभव केला आणि नंतर इंडियाने त्यांचा पराभव केला. पाकिस्तान, भारत, न्यूझीलंड आणि बांगलादेश हे एक ग्रुपमध्ये आहेत. तर त्या ग्रुपमधून न्यूझीलंड आणि इंडिया हे दोन संघ सेमीफायनलसाठी पात्र झाले आहेत. तर पाकिस्तान आणि बांगलादेश हे दोन संघ चॅम्पियन ट्रॉफीमधून आउट झालेले आहेत, चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर झालेले आहेत. तर आता त्यांना घरचा रस्ता पकडावा लागणार आहे. तर बांगलादेशचाही न्यूझीलंडने आणि इंडियाने पराभव केलेला आहे. इंडियाची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचली आहे आणि पॉईंट टेबलमध्ये इंडियाच्या टीमने तुफान केलेलं आहे आणि चॅम्पियन ट्रॉफीसाठी सेमीफायनलसाठी या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये पहिली टीम अशी आहे जी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, ही चॅम्पियन ट्रॉफी भारत जिंकेल का? भारताकडे खूप चान्स आहे ही चॅम्पियन ट्रॉफी जिंकण्याचा. तर आपणास काय वाटते, आपण कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.